काही ठराविक अंगणवाडी सेविकांना आम्ही इकडे बोलावले आहे साहेबांच्या हस्ते. त्यांना साहेबांतर्फे एक सप्रेम भेट, एक भावाकडून जो आहेर असतो तो आहेर आम्ही देतो. फक्त साडी नाही, बांगडी आणि बिंदी पण, म्हणजे एक सुहाग संपूर्ण व्यवस्था आम्ही केलेली आहे. साहेबांकडून हा एक सत्कारचा एक प्रेमा पोटीने असा आम्ही एक इकडे अरेंजमेंट केलेला आहे. 2 मिनिटं, 2-10 मिनिट असं आम्ही घेणार. आता बस दोन दोन कार्यक्रम आहेत, त्यानंतर साहेबांच्या भाषण होईल. बस मी एवढाच सांगू शकतो. आजच्या प्रास्ताविक मध्ये आपण सगळे एवढा मोठ्या संख्येमध्ये आलात आणि साहेब इकडे आले तर साहेब बरोबर आमचे वायकर साहेब, आमचे खासदार साहेब आले, तर आपण सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देतो आणि या कार्यक्रमात सर्वांचं स्वागत करतो. आपण आपण स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय भीम.
कार्यक्रम पत्रिकेप्रमाणे आता अंगणवाडी सेविकांचा सत्कार होईल. त्यांनी ताबडतोब व्यासपीठावर यायचंय. शिंदे साहेबांच्या स्थानिक खासदार वायकर साहेब आपल्याला संबोधित करतील. शिंदे साहेबांच्या कार्यक्रमाची व्यस्तता लक्षात घेता आपण सर्वजण
कार्यसम्राट खासदार रवींद्र साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वेळ अत्यंत कमी आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख शिवसेना पक्षाचे प्रमुख माननीय शिंदे साहेब, ज्यांच्या कार्यक्रमासाठी ज्यांनी कार्यक्रम लावलेला आहे ते संजय निरुपमजी, व्यासपीठावर बसलेले सर्व सन्मानित बंधू भगिनी माता, आम्ही आता जे उद्घाटन केलं शिंदे साहेबांनी, त्याच्यामध्ये त्यांनी कुस्ती याला प्राधान्य दिलं. याच कुस्तीच्या बाबतीमध्ये सांगू शकतो, पहलगाममध्ये ज्या निरापराध लोकांना अतिरेक्यांनी पाकिस्तानाच्या माध्यमातून अतिरेक्यांनी 26 लोकांना मारलं आणि त्याचा वचपा ज्या पद्धतीने आपल्या जवानांनी केला त्या सर्व जवानांना सॅल्यूट करतोय. ज्या पद्धतीने कुस्ती आपला आखाडा केला त्या पद्धतीने पाकिस्तानाला देखील चीज भारताच्या जवानांनी केलंय, त्यांना माझा सॅल्यूट आहे.
आणि या सर्व जवानांच्या मागे सर्व भारतवासीय एकवटून उभे राहिलेले आहेत. हे ज्यावेळेला घडत असताना काही पर्यटक हे जम्मू काश्मीरमध्ये होते आणि अशा लोकांना भीती निर्माण झाली होती. आमच्या विभागामधून देखील अनेक लोक त्यामध्ये होते आणि त्या लोकांना आणण्याचं पहिलं कार्य जर कोणी केलं असेल तर आपले माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी त्या ठिकाणी जाऊन त्या लोकांना स्वतः जाणं हे प्रामुख्याने महत्वाचं असतं. आदेश तर देता येतात, परंतु स्वतः जाऊन त्या ठिकाणी आणण्याचं जे प्रयोजन केलं त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्र आपली स्तुती करतोय, संपूर्ण हिंदुस्थान आपली स्तुती करतोय. तिथली लोक देखील त्या पद्धतीने बोलतायत. आपण केलेल्या कार्यामध्ये दोन कार्य मला अत्यंत आवडली, एक लाडकी बहीण आणि तुम्ही केलेल्या ऑक्ट्रायमध्ये सूट. ऑक्ट्राय नाके ज्या पद्धतीने आपण काढून टाकले, अनेक योजना केल्यात आपण आपल्या कारकिर्दीमध्ये, परंतु या दोन योजना त्या लोकांना जास्त भावलेल्या आहेत. आणि त्यामुळे आता मी आणखीन एक मागणी करू इच्छितो, या Mumbai मधील असलेल्या झोपडपट्टीवासियांना, ज्याचं स्वप्न हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे आणि 40 लाख लोकांना घरकुल देण्याचं केलं होतं, ती पूर्ण करण्याचं काम आता आपण आपल्या हातामध्ये घेऊन या इलेक्शन पूर्वी कायद्यामध्ये आपण बदल केलेला आहे, परंतु त्याची इम्प्लिमेंटेशन या 4 महिन्यामध्ये करून जास्तीत जास्त लोक आणि याच्या पुढचं टार्गेट लोकांना घरकुल चांगलं देणं आणि त्याच्या कारणाने न असल्या कारणाने झोपडपट्ट्यामध्ये राहत असल्या कारणाने मुली देखील मुलांना द्यायला आता घाबरायला लागले. मुली म्हणतात, बाबा तुझ्याकडे का बिल्डिंग मध्ये घर आहे का, मी या झोपडपट्टीत येणार नाही.